आणि पिंपळगाव जोगा जया शाळेच्या अंतर्गत जे काही पुनर्वसन खात्याने जे काही संपादित जमीन संपादित केल्याचे या ठिकाणी खुबी बंधारा आणि करंजाळे खिरेश्वर या गावात जे काही बोर्ड लावलेले आहेत आणि कोणतीही ग्रामपंचायतीची प्यासाची ग्रामपंचायत असूनही कोणतीही परवानगी न घेता त्यांनी या ठिकाणी ते बोर्ड जमीन संपादित केल्याचे बोर्ड या ठिकाणी लावलेले आहेत. आणि त्यासाठी आम्ही सर्वच खुबी असेल, खिरेश्वर असेल, कोलेवाडी असेल, पारगाव असेल, मढ असेल, सर्व ग्रामस्थ या ठिकाणी एक समन्वय समितीची मिटिंग घेऊन या ठिकाणी त्याचा जे काही त्या संपादितबद्दल जी काही माहिती होती ती कुणालाही माहिती नव्हती आणि त्याचा विचारविनिमय करून या ठिकाणी उद्या इथून पुढचा हा संघर्ष आमच्या जमिनी आम्हाला परत द्याव्यात या याच्यावर आधारित जी काही एकोणीसशे शहाण्णवचा जो कायदा आहे, जे काही नोटीस आहे, त्या नोटीसप्रमाणे चौदा सात वर्षानंतर ज्या काही संपादित केलेल्या जमिनी आहेत त्या सरकारनं न घेतल्यास, त्याच्यावर कोणतंही बांधकाम न केल्यास त्या परत आदिवासींना द्याव्यात, ह्या असा जी आर असतानासुद्धा सरकारनं ही जमीन अदाणी यांना वीज प्रकल्पासाठी दिलेली आहे. त्याचं योग्य निवाडा न झाल्यास आम्ही सर्व आदिवासी समाज या ठिकाणी मग मढ बारागाव असेल ते आंदोलनाला उतरल्याशिवाय राहणार नाहीत.
काय चर्चा झाली साहेब? आज या ठिकाणी तुमची बैठक संपन्न होती आणि अनेक मुद्दे पुढे येत आहेत की या ठिकाणी अ, जे काही पेसा ग्रामपंचायत आहे तिला कुठल्याही पद्धतीचं म्हणजे पत्रव्यवहार नाही आणि थेट या ठिकाणी फलक लावले जातात. अ, काय सांगाल?
पुनर्वसन खात्याकडनं जे काही ठिकठिकाणी करंजाळे, खुबी, खिरेश्वर अशा ठिकाणी जे काही फलक लावले गेले तर ते कुणालाही कुठल्याही गावांना विश्वासामध्ये न घेता ते फलक लावले गेले. बरं, भूमिका नेमकी ही असणार आहे की गावांना विश्वासामध्ये घ्यावं ला घ्यायला पाहिजे होतं, त्यांनी सांगायला पाहिजे होतं.
आपली भूमिका नेमकं काय असणार आहे या सगळं?
त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे की एकोणीसशे शहाण्णव साली जो कायदा अंमलामध्ये आणला, आता सरांनी भौरले गुरुजींनी सांगितलं, तर त्या कायद्यान्वये सात वर्षानंतर ज्या संपादित केलेल्या जमिनी परत शेतकऱ्याला घेण्याचा अधिकार आहे, तर ह्या उर्वरित राहिलेल्या जमिनी खऱ्या अर्थानं शासनानं त्या परत त्या शेतकऱ्यांनी कराव्यात या संदर्भामध्ये बैठक पार पडली. या बैठकीला पूर्ण ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते आणि आता याच्यानंतर पहिली विशेष ग्रामसभा खुबी असेल, खिरेश्वर असेल, जे काही पेसा गावं आहेत त्याच्यामध्ये आयोजित केली जाईल आणि त्याच्यानंतर ते सगळे जे काही डॉक्युमेंट्स वगैरे आहेत ते सगळे एकत्र जमा केले जातील आणि त्याच्यानंतर कधी सगळ्या समाजानं एकत्र यायचं त्यावेळी ती तारीख ठरवली जाईल आणि त्याच्यानंतर समाज एकत्र येऊन त्याचा विचार विनिमय करून आणि ती एक आंदोलनाची दिशा त्यावेळी ती ठरली जाईल.
अ, आपल्यासोबत या ठिकाणी या गावचे सरपंच महोदय आहेत. अ, सरपंच साहेब, अशाच पद्धतीचं एक अ, प्रकरण अ, नाणेघाट भागातही आहे. त्या ठिकाणी अदानीचा एक प्रोजेक्ट उभा राहतोय, काय सांगाल?
ऐका साहेब, माझ्या दृष्टिकोनात असं वाटतंय का हे जे केंद्र सरकार असेल किंवा महाराष्ट्र शासन असेल, हे तर संपूर्णपणे आदिवासी समाजाला हे लई लूट करायला लागलं का असं मला वस्तुस्थिती निर्माण झाली. कारण कुठलाही काही पूर्वकल्पना न देता जर आदिवासी भागामध्ये जर वेगवेगळ्या प्रकारचं तुम्ही प्रोजेक्ट राबवताय किंवा वेगवेगळ्या भागात तुम्ही दिल्लीची कमिटी इथे येत आहे, काही सर्वेक्षण करताय, हे कुठले तरी कल्पना इथल्या स्थानिक पेसा ग्रामपंचायतीला देणं हे बंधनकारक आहे त्यांना.
पूर्व शासना.
असा नियम आहे, कायदा आहे आपल्याकडं. पेसा कायदा हाच आहे. आमच्या आदिवासी संस्कृती, रूढी, परंपरा, त्यांचं अस्तित्व निर्माण करणं, त्यांना जे काही सोयीसुविधा आहे हे याच्यासाठीच निर्माण केलेलं आहे. म्हणजे याचे पायमल्ले होते. हा कायदा म्हणजे अतिशय एक आदिवासी समाजासाठी एक सरकारनेच ठरवून दिलेला कायदा असून त्याची पायमल्ली होते. याचा अर्थ जे जे उद्योगपती आहेत यांच्या घशामध्ये हा करण्याचा डाव आहे सरकारचा, असं मी जाहीर खरोखर या प्रश्नाचा जाहीर निषेध करतो. आम्ही संपूर्ण ग्रामस्थ, आजूबाजूच्या खिरेश्वर परिसर असेल, खुबी असेल, करंजाळे असेल, पिंपळगाव जोगाचा परिसर आहे, सांगनूरचा परिसर आहे, तळेरान असेल, सीतेवाडी असेल, या संपूर्ण पिंपळगाव जोगाला जो परिसर आहे हा हा आमचा जो हक्क आहे, आमचं त्या जमिनीवर आम्ही जवळजवळ मला वाटतं पिढ्याने पिढ्या आमची पूर्वीच्या पूर्वजन काही जर असतील त्यांचं हे अस्तित्व आहे आणि हे अस्तित्व आमचं टिकवण्याचं आम्ही जे धाडस करतोय आत्ता या संघर्ष समितीमार्फत. आणि खरोखर आम्ही एकजुटीने लढा देणार आणि इथून पुढं जो काही उद्रेक होईल त्याला शासन आणि केंद्र सरकार जबाबदार असेल अशी मी ग्वाही देतो.
तुम्ही एका गावचे अ, सरपंच आहात. अशा पद्धतीनं कुठल्याही प्रकारे विश्वासात न घेता अशा पद्धतीनं अ, फलक लावले जातात, त्याच्यावरती सर्वे नंबर लिहिले जातात. या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही कसं पाहता?
हे बघा, माझ्या माहितीप्रमाणे एकोणीसशे शहाण्णव साली जे काही सरकारने जो नियोजन केलं गेलं असेल तो जर एखादा प्रकल्प जर होणं बंधनकारक होतं किंवा असं काही गोष्टी कळतं का तो प्रकल्प सरकारने पूर्वीच्या काळी पूर्णपणे दाखवलेला आहे किंवा काय असं याची मला सनिशा माहीत नाही. पण माझ्या दृष्टिकोनातून हा जे नोटीस लावले गेले ही स्थानिक इथल्या प्रशासनाला, इथल्या ग्रामपंचायतीला, इथल्या स्थानिक शेतकऱ्यांना ती विचारली गेली पाहिजे होती आणि तदनंतर ते बोर्ड लावले जाणार पाहिजे पाहिजे गेले पाहिजे होते.
पुढच्या काळात आपली भूमिका नेमकं काय असणार आहे?
इथून पुढं आमच्या भागामध्ये कुठलाही अधिकारी येऊ, कुठला म्हणजे जो इरिगेशन डिपार्टमेंट असेल त्यांना आम्ही जाब दिल्याशिवाय राहणार नाही. आणि पहिले पेसा ग्रामसभेची मा पेसा ग्रामपंचायतीची म्हणजे ग्रामसभेची कुठलीही मागणी असेल त्यांची तर पेसा ग्रामसभेमध्ये येऊन त्यांनी तो ठराव पास करून घ्यावा किंवा आमच्या ग्रामपंचायत परवानगी घेतल्याशिवाय कुठलाही मी आमच्या इथून पुढे प्रोजेक्ट करू दिला जाणार नाही याची मी तुम्हाला ग्वाही देतो.
ज्या डिपार्टमेंटने ते फलक लावलेत त्यांच्यावरती तुम्ही काही कारवाई करणार आहात का ग्रामपंचायत?
हो, शंभर टक्के. मी स्वतः त्या काही स्थानिक इथे दोन चार दिवसापूर्वी स्थानिक इथे आलेले होते तलाठी कार्यालयामध्ये, त्यांनी मी स्पष्ट सांगितले, आम्ही हे पूर्वीपासून इथं राहतोय, आमचं काही पुनर्वसन झालेलं नाही आहे. आम्ही त्या लोकांना घरपट्ट्या, पाणीपट्ट्या, त्यांना वेगवेगळ्या सुविधा देणं, लाईट असेल, पाणी असेल, त्यांना आरोग्य सुविधा असेल, हे देणं आम्हाला बंधनकारक आहे, आमचा तो हक्क आहे. आणि तुम्ही जर परच्यापर येऊन जर असं जर प्रकार घडत असेल तर मी तुमच्यावर गुन्हे दाखल करू शकतो. आमच्या पेसा ग्रामसभेला ठेवू, आता विशेष ग्रामसभा बोलून त्यांच्यावर विषय होणारच आहे तो, आणि शंभर टक्के त्याची कारवाई होणार म्हणजे होणार.
नाव काय दादा तुझं?
नंदकिशोर जगताप.
काय सांगशील या सगळ्या प्रकरणाकडे बघून?
ह्या प्रकरणात खरं तर जे आमच्या आदिवासी भागामध्ये जो पेसा कायदा आहे, खरं तर शासनाने पाहिलं हा पेसा कायदा हा पूर्णतः चुकीचं धोरण राबवलं, त्याचा प्रथमतः मी निषेध व्यक्त करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये जे आमचे स्थानिक शेतकरी असतील किंवा आमचे सगळे ग्रामस्थ असतील, ह्या विरोधात खरं तर आम्ही आमची मुलं असतील, आमची बायका पोरं सगळीच रस्त्यावरती गुरं ढोरं आणि सगळे आमचे जे कोंबड्या बिंबड्या असे काय असेल ते, आता कसं आहे आम्ही असंही उद्ध्वस्त होणार आहेत, तर मग डायरेक्ट तेच घेऊन सगळेजण आम्ही रस्त्यावरती उतरू आणि शंभर टक्के शासनाला त्याचा निषेध व्यक्त करू. आणि आता खरं तर प्रशासनाने दखल घेतली पाहिजे. जो कायदा ज्याच्यासाठी ला राबवला आहे तो तुम्ही चुकीचा राबवताय आणि याच्या येणाऱ्या काळामध्ये आम्ही सगळेजण रस्त्यावर उतरून याचा निषेध व्यक्त करू.
तू जसं सांगतोय की तुम्ही एकत्र उतरणार आहात, रस्त्यावरती उतरणार आहात, मात्र असंच एक प्रकरण नाणेघाट जो काही परिसर आहे तिकडेही अदानीचा एक प्रोजेक्ट होते, त्याही लोकांना तुम्ही सोबत घेणार आहात का?
आणि शंभर टक्के सगळ्याच भागातील लोक एकत्र येतील. कारण तर काय आहे माहिती आहे का, junnar तालुका हा पर्यटन तालुका झाला आणि ज्या ज्या दिवशी हा पर्यटन तालुका झाला त्या ठिक त्या त्या दिवसापासून इकडं व्यावसायिक लोकांचं खरं तर ओढ निर्माण झाली आणि आणि हे अदाणी असेल, अंबानी असेल, यासारखी लोक, मोठाले लोक, व्यावसायिक लोक यांचा ओढा निर्माण झाला. आणि याच्यामुळं काय झालं आहे कारण जे आमचे जे स्थानिक लोक आहेत यांच्यावर कुठंतरी गदा निर्माण होत चालला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये सगळे ग्रामस्थ असतील, पु junnar तालुक्यातील सगळे असतील, त्यांना घेऊन आम्ही शंभर टक्के रस्त्यावरती उतरू.
हे जे काही प्रकरण आहे या संदर्भात आपण कुठल्या लोकप्रतिनिधींना याच्या संदर्भात काही कळवलं आहे का?
नाही, आता आमची सगळ्यांची मीटिंग झालेली, याच्यावरती सगळे लोकप्रतिनिधी, कारण तर आता इलेक्शन आलेले आहेत आणि सगळे लोकप्रतिनिधींना घी विचारात घेऊन सगळ्यांना एकत्र बसूनच आम्ही याच्यावरती निर्णय घेऊ. कारण तर हा एकटा आमच्या करंजाळे खुबी करंजाळ्याचा विषय नाही, तर हा पूर्ण junnar तालुक्यात अस्मितेचा विषय. कारण तर काळू वॉटर फॉल सारखा प्रकल्प इथं मला सांगायचं काय म्हणतात त्याला, धबधबा आहे, पूर्ण महाराष्ट्रातून नाही तर भारत देशातून लोक इथे येतात. आणि उद्या स्काय वॉक आहे इथं, जे पर्यटक येणार आहेत ते बाहेर देशातले येणार आहेत आणि त्यामुळं काय का आमच्या रोजीरोटीचा प्रश्न इथं उपस्थित होणार आहे. आणि जर हे प्रकल्प राबवले, जर अशा अदानी अंबानीच्या घशात जर हे जमिनी जाणार असेल तर काय उपयोग आहे? त्यासाठी असे मारणार आहे आम्ही तर मग डायरेक्ट आंदोलन करूनच मरू ना, काय व्हायचं असेल ते होऊ द्या पुढं मग.
स्थानिकांना या ठिकाणून बेघर करून अदानींना या ठिकाणी सरकार आसरा देत आहे असं वाटतंय का?
नाही नाही, ते ते शासनाचं काम आहे, आता शासन त्यांना पोसायलाच निघालेत नाही का, पण हे आम्ही शंभर टक्के होऊन देणार नाही. मारायचं तर आंदोलन करूनच मरू, पण आम्ही असं न लढता किंवा काही गोष्टी न करता नाही, ते कायद्याने आम्ही शंभर टक्के लढू आणि जे शासनाने नियम घालून दिले ना त्या नियमानुसारच चालू आम्ही.
ठीक आहे.